नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण COMBINE गट ब आणि गट क पूर्व परीक्षेचे PYQ बघत आहोत. ठीक आहे, त्याचे विश्लेषण आपण बघत आहोत आणि 2010 ते 2023-24पर्यंत जे प्रश्न आलेले आहेत ते आपण बघत आहोत. त्यामध्ये आज आपण काय टॉपिक बघणार आहोत तर गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ. गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ याच्यामध्ये पण जो सब टॉपिक आहे तो टॉपिक आहे रोलेट कायद्याविरुद्ध लढा. ठीक आहे, रोलेट कायद्याविरुद्ध लढा. तर आपण यावर आलेले जे दोन प्रश्न आहेत ते इन डिटेल बघणार आहोत. प्रश्न जरी दोन असले तरी आपला व्हिडिओ बऱ्यापैकी मोठा असणार आहे, कारण मी सोर्स बरेच वापरते आहे. सोर्स मी तुम्हाला वेळोवेळी सांगत जाते. ठीक आहे, आणि आपला आवाका थोडा मोठा असणार आहे की जेणेकरून आपल्या बऱ्याच गोष्टी त्याच्यातून कंप्लीट होणार आहे. मी पुन्हा सांगते, प्रश्न जरी दोन असले तरी व्हिडिओ मोठा असणार आहे. बघा, पहिला प्रश्न आहे की गांधीजींनी सत्याग्रह सभा कशाच्या विरोधात सुरू केली? ASO 2012ला हा प्रश्न विचारलेला आहे. तर त्याचं उत्तर आहे की रोलेट कायद्याविरुद्ध. हां, रोलेट कायद्याविरुद्ध गांधीजींनी सत्याग्रह सभा सुरू केली. हां, आता आपण थोडी माहिती बघून घेऊ. बघा, तर स्पष्टीकरण काय दिलेलं आहे की रोलेट कायदा 1919. हां, सिडने रोलेट समितीच्या शिफारसीनुसार 1919 साली सरकारने रोलेट कायदा म्हणजे काळा कायदा संमत केला. त्यानुसार कोणत्याही भारतीयास विना चौकशी तुरुंगात डांबणे, सरकारविरोधी विचारांचे साहित्य छापणे व जवळ बाळगणे हा राजद्रोह ठरवण्यात आला. 6 एप्रिल 1919 रोजी गांधीजींनी रोलेट कायद्याविरुद्ध देशभर हरताळ पाळण्याचे आवाहन केले. त्यास प्रचंड प्रतिसाद मिळाला. हा होता आपला एक प्रश्न आणि आपण लगेच दुसरा प्रश्न पण बघणार आहोत आणि मग तुम्हाला मी इन डिटेल इतर सोर्समधून सगळी माहिती सांगते. बघा, दुसरा प्रश्न काय होता तो. दुसरा प्रश्न विचारण्यात आला होता, महात्मा गांधीजींनी पहिला राष्ट्रव्यापी सत्याग्रह केला डॅश डॅश. हां, महात्मा गांधीजींनी पहिला राष्ट्रव्यापी सत्याग्रह केला रोलेट ॲक्ट विरुद्ध झालेल्या चळवळीच्या वेळी. ठीक आहे, हा विचारला आहे STI पूर्वपरीक्षा 2011ला. हां, आता आपण सगळं अवांतर बघूया. आता पहिली गोष्ट हे समजून घ्या, हे दोन प्रश्न विचारले आहेत मी तुम्हाला आदरणीय प्रवीण चोरमले सरांच्या पुस्तकातून. ठीक आहे, तुम्हाला दाखवलेले आहेत. तर बघा, महात्मा गांधीजींनी पहिला राष्ट्रव्यापी सत्याग्रह केला रोलेट ॲक्ट विरुद्ध झालेल्या चळवळीच्या वेळी. आता जर महात्मा गांधीजींनी पहिला राष्ट्रव्यापी सत्याग्रह कशाविरुद्ध केला असा जर प्रश्न आला, म्हणजे हा विचारलेलाच आहे, तर आपल्याला माहिती पाहिजे रोलेट ॲक्ट विरुद्ध झालेल्या चळवळीच्या वेळी. आपल्याला हे 100% माहितीच पाहिजे. मग आपल्याला बाकीचं या बाबतीत काय माहिती पाहिजे? जर राष्ट्रव्यापी सत्याग्रह महात्मा गांधीजींचा भारतातला पहिला, तर रोलेट ॲक्ट विरुद्ध झालेल्या चळवळीच्या वेळी. ठीक आहे. मग अजून प्रश्न बाकीचे काय येतात बघा. सविनय कायदेभंगाचा पहिला प्रयोग कधी केला, पहिलं उपोषण कधी केलं, त्यानंतर असहकाराचा प्रयोग पहिला कधी केला, तर तेच मी आता तुम्हाला पुढे दाखवणार आहे. बघा, तर बघा, पहिली सविनय कायदेभंगाची चळवळ जर विचारली तर चंपारण्य सत्याग्रह लक्षात ठेवायचा. आता हे आहे आदरणीय समाधान महाजन सरांचं पुस्तक, ज्याच्यातून मी हे तुम्हाला पॉईंट्स दाखवते आहे. सगळं दाखवत नाही आहे, फक्त महत्त्वाचे मुद्दे दाखवते. चंपारण्य सत्याग्रह, पहिली सविनय कायदेभंगाची चळवळ. ठीक आहे. बघा आता या गोष्टी लक्षात कशा ठेवायचा. पहिली सविनय कायदेभंगाची चळवळ तर लक्षात ठेवायचं चंपारण्याचा सत्याग्रह. नंतर पहिली भूक हडताळ किंवा पहिले उपोषण विचारलं तर अहमदाबाद गिरणी कामगारांचा लढा म्हणायचं. आणि पहिले असहकार आंदोलन विचारलं तर खेडा सत्याग्रह म्हणायचं. ठीक आहे, खेड्याचं. आता हे सगळं लक्षात कसं ठेवायचं हे मी तुम्हाला सांगते. बघा कसं लक्षात ठेवा, असं म्हणायचं, विनयी चंपा, विनयशील चंपा. हां, विनयशील चंपा. मग विनयशीलवरून सविनय आणि चंपावरून चंपारण्य सत्याग्रह. आता अहमदाबाद गिरणी कामगारांचा लढा कसं लक्षात ठेवा, गिरणीवरून काय लक्षात ठेवा की आपली पिठाची गिरणी असते जिथे आपण पीठ दळायला जातो, बरोबर. जर तिथे पीठ दळूनच नाही मिळालं, हां, तर आपल्या सगळ्यांना भूक लागेल ना, आपल्याला पीठच नसेल तर आपण पोळ्या कसं खाणार. असं वरून लक्षात ठेवा की अहमदाबाद गिरणी कामगारांचा. आता गिरणी म्हणून मी इथे पिठाची गिरणी तुम्हाला मुद्दामून लक्षात ठेवायला सांगितली की मग त्याच्यावरून भूक आपल्याला लक्षात राहिली पाहिजे म्हणून सांगितलं. नंतर खेडा सत्याग्रह कसं, खेड्यातले लोक कसे राहतात, एकदम सोबत एकमेकांना सहकार करून राहतात ना, सहकार्य करून राहतात, पण आपण इथे असहकार बघतोय, मग ते कोरिलेट करून राहायचं. खेड्यातली लोक कशी एकदम एकमेकांना कॉपरेशन करून राहतात, मग त्याच्यावरून असहकार. ते जरी सहकाराने राहतात पण आपण ट्रिकसाठी इथे काय सहकार लक्षात ठेवायचं आणि त्याच्यावरून असहकार आंदोलन लक्षात ठेवायचं. राहील लक्षात. अशा पद्धतीने जर काय काय झालं आपलं की पहिलं राष्ट्रव्यापी एक दोन मिनिट. पहिला राष्ट्रव्यापी सत्याग्रह विचारला तर रोलेट ॲक्ट विरुद्धचा सांगायचा. पहिली सविनय कायदेभंगाची चळवळ विचारली तर चंपारण्य सत्याग्रह सांगायचा. पहिली भूक हडताळ किंवा उपोषण विचारलं तर गिरणी कामगारांचा लढा सांगायचा. आणि पहिलं असहकार आंदोलन विचारलं तर खेडा सत्याग्रह सांगायचं. चंपारण्य सत्याग्रह 1917चा आहे, अहमदाबाद गिरणी कामगारांचा लढा 1918चा आणि खेडा सत्याग्रह 1918चा आहे. ठीक आहे, राहील एवढं लक्षात. आता बघा, आता आपण पुढे काही गोष्टी बघून घेऊ. आता ह्या प्रश्नाचं तर आपलं ॲनालिसिस पूर्ण झालेलं आहे. जो दुसरा प्रश्न होता त्याचं ॲनालिसिस आपलं झालेलं आहे. आता जो पहिला प्रश्न होता, पहिला प्रश्न काय होता तुम्हाला पुन्हा दाखवून देते, म्हणजे तुम्हाला ॲनालिसिस कळेल. बघा, पहिला प्रश्न होता, गांधीजींनी सत्याग्रह सभा कशाच्या विरोधात सुरू केली? त्याचं उत्तर होतं रौलेट कायद्याच्या विरोधात सुरू केली. तर आपण थोडक्यात काय करू, रौलेट कायदा जरा बघून घेऊ. बघा, रौलेट ॲक्ट. बरं, आता त्याच्या विरुद्ध त्याच्या आधी आपण एक गोष्ट बघून घेऊ. ती गोष्ट काय आहे तर की सत्याग्रह सभा नेमकी काय होती, ते आपण जरा इन डिटेल बघून घेऊ. आता ह्या ही नोट्स कशातून काढली आहे मी, तर मी जसं तुम्हाला सांगितलं मेन सोर्स मी वापरते आहे ज्ञानदीप अकॅडमीचं ॲनालिसिसचं पुस्तक, तर त्याच्यातले ह्या सगळ्या नोट्स आहेत, ही नोट्स. तर सत्याग्रह सभेविषयी जी माहिती दिली आहे ती आपण बघून घेऊ. तर सत्याग्रह सभा काय होती, तर गांधीजींनी रोलेट कायद्याविरुद्ध सुरू केलेली ही सभा होती. यात पुढील व्यक्तींचा समावेश होता. तर हे तीन याच्यात मी बायफर्केट म्हणजे डिव्हायडेशन केलेलं आहे, कसं ते नीट लक्षात ठेवा. तर जमनालाल द्वारकादास, शंकरलाल बनकर आणि उमर शोभानी. ठीक आहे, हे ते जी तीन व्यक्ती होते यांनी काय केलं, मनुष्यबळ व पैसे पुरवले ह्या सत्याग्रह सभेला. तिघांची नावं लक्षात ठेवा, जमनालाल द्वारकादास, शंकरलाल बनकर आणि उमर शोभानी यांनी मनुष्यबळ व पैसे पुरवले. हां, आता ही दोन नावं कशी लक्षात ठेवायची नीट लक्षात ठेवा, NC Kelkar आणि GS Khaparde. Khaparde. आता हे दोन टिळकांचे अनुयायी वगळता इतर अनुयायी सामील झाले होते. म्हणजे ह्या दोघांची नावं हे सामील झालेले नव्हते, हे नीट लक्षात ठेवा, नाही तर तुम्ही लक्षात ठेवाल हे सामील झाले होते. तर हे दोघं जण सामील झालेले नव्हते. NC Kelkar आणि GS Khaparde हे दोन टिळकांचे अनुयायी वगळता इतर अनुयायी सामील झाले होते. ठीक आहे, पुढे बघा, पुढे आहे MA Ansari आणि अब्दुल बारी. हां, मुस्लिम लीगच्या सदस्यांनी पाठिंबा दिला. हे जे दोन मुस्लिम लीगचे तरुण सदस्य होते त्यांनी या सभेला पाठिंबा दिला, MA Ansari आणि अब्दुल बारी. राहील लक्षात. आता पुढे बघा, आता पुढे महत्त्वाचं मला काय सांगायचं आहे तुम्हाला, एक दोन मिनिट. हां, बघा की सत्याग्रह सभेचं कार्य काय होतं नीट लक्षात घ्या. सत्याग्रह सभेचं कार्य होतं सत्याग्रह सभेचे प्रचार साहित्य छापणे, सत्याग्रह प्रतिज्ञेवर सह्या करणे इत्यादी बाबींवर लक्ष केंद्रित करणे. गांधीजींनी अनेक शहरांमध्ये दौरे करून जागृती केली आणि या कायद्याच्या विरुद्ध गांधीजींनी पहिला राष्ट्रव्यापी सत्याग्रह केला. ठीक आहे, हे कार्य. आता आपण रोलेट ॲक्टविषयी जरा माहिती बघून घेऊ. बघा, आता हे आदरणीय समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे, त्याच्यातली ही माहिती आहे मी जी तुम्हाला सांगते आहे. ठीक आहे, बघा, ब्रिटिश सरकारने सिडनी रोलेट यांच्या अध्यक्षतेखाली 1917 साली, ठीक आहे, साल लक्षात ठेवा, 1917 साली एक समिती नेमली होती, तिला सेडिशन कमिटी असेही नाव होते. म्हणजे काय, देशद्रोह समिती 1917. देशद्रोह समिती विचारली किती सालची, तर 1917. कोणाच्या अध्यक्षतेखाली? सिडनी रोलेट यांच्या अध्यक्षतेखाली. भारतातील क्रांतिकारी संघटनांची माहिती गोळा करणे व त्यांच्या कार्यावर आळा घालण्यासाठी उपाययोजना सुचवणे हे काम या समितीकडे होते. ठीक आहे, या समितीच्या शिफारसीनुसार 2 विधेयके तयार करण्यात आली. नीट लक्षात ठेवा, महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या समितीच्या शिफारसीनुसार 2 विधेयके तयार करण्यात आली. सभाबंदीचं एक विधेयक होतं आणि दुसरं खटला भरल्याशिवाय कारावास देण्याबद्दलचे विधेयक. ठीक आहे, अशा प्रकारच्या खटल्यांसाठी विशेष न्यायालय निर्माण करण्यात आले होते व या न्यायालयाच्या निकालावर अपील करण्याची सोय नव्हती. ठीक आहे, अपिलाची सोय नव्हती. म्हणजे यानुसार दहशतवादी हिंसेला आळा घालण्यासाठी भारतीयांचे नागरी स्वातंत्र्य हिरावून घेण्याचे अधिकार शासनाला होते. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात जर आपल्याला विचारलं विधेयकाचे उद्देश काय होते, तर बघा, भारतातील दहशतवादी क्रांतिकार्याला आळा घालणं आणि भारतीयांचे नागरी स्वातंत्र्य कमी करणं. ठीक आहे, पुढे बघा, रौलेट कायद्याविरुद्ध इंग्रज कोणत्याही ठिकाणाची झडती घेऊ शकत होते. कोणत्याही व्यक्तीला संशयावरून अटक करण्यात येणार होती. गुन्हेगाराला अपील करता येणार नव्हते. पुढे बघा, फेब्रुवारी 1919मध्ये यासंबंधीचे विधेयक कायदेमंडळात मांडण्यात आले. ठीक आहे, इम्पेरियल कायदेमंडळातील सर्व, आता हा पॉईंट महत्त्वाचा आहे, बघा का महत्त्वाचा आहे मी तुम्हाला सांगते. हां, इम्पेरियल कायदेमंडळातील सर्व 22 निर्वाचित भारतीय सदस्यांनी त्याला विरोध केला होता. हां, कुठल्या कायदेमंडळातील? इम्पेरियल. हां, इम्पेरियल कायदेमंडळातील सर्व 22 निर्वाचित भारतीय सदस्यांनी त्याला विरोध केला होता, पण 35 सरकारी सदस्यांनी त्यांच्या बाजूने मतदान केल्याने कायदा पारित झाला. ठीक आहे, आणि या 35, आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे, या 35 सदस्यात व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळात सदस्य असलेले शंकर नायर हे भारतीय व्यक्ती होते. ठीक आहे, म्हणून मी इथे शंकर नायर यांचं नाव लिहिलेलं आहे. शंकर नायर हे त्या 35 पैकी एक भारतीय व्यक्ती होते. ठीक आहे, पुढे बघा, हा कायदा रोलेट ॲक्ट म्हणून इतिहासात प्रसिद्ध झाला. देशात याविरुद्ध प्रचंड असंतोष निर्माण झाला. रोलेट कायद्याला विरोध म्हणून मुंबईतील शांतारामाच्या चाळीत 2 फेब्रुवारी 1919 रोजी एक सभा भरली. अध्यक्ष होते पंडित मदन मोहन मालवीय. ठीक आहे, सभेचे आयोजन मुंबईच्या होमरूल मंडळींनी केले होते. आता ह्या गोष्टी लक्षात ठेवा, जर प्रश्न विचारायचे झाले तर ह्या गोष्टींवर पण प्रश्न फिरू शकतात. ठीक आहे, त्यामुळे प्रश्न ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. बघा, पुन्हा सांगते, रौलेट कायद्याला विरोध म्हणून मुंबईतील शांतारामाच्या चाळीत 2 फेब्रुवारी 1919 रोजी एक सभा भरली. अध्यक्ष पंडित मदन मोहन मालवीय होते. सभेचे आयोजन मुंबईच्या होमरूल मंडळींनी केले होते. उगवती पिढी केवळ अर्ज, निवेदने इत्यादींनी समाधानी होणार नाही. दहशतवाद संपविण्याचा एकच मार्ग दिसतो आहे व तो म्हणजे सत्याग्रह, असे 25 फेब्रुवारी 1919 रोजी गांधीजींनी पत्राद्वारे कोणाला कळवले? दिनशा वाच्छा यांना. ठीक आहे, आता सत्याग्रह सभा जी आपण आता थोड्या वेळापूर्वीच बघितली, जे मी चार्ट फॉर्मॅटमध्ये तुम्हाला दाखवलं. बघा, सत्याग्रह सभा ज्याच्यावर ASO पूर्वपरीक्षा 2012ला प्रश्न आलेला. सत्याग्रह सभा कायदे मंडळातील निषेधाचा उपयोग न झाल्याने गांधींनी सत्याग्रह आंदोलनाचा निर्णय घेतला. त्यासाठी 1 मार्च 1919 रोजी मुंबईत गांधींनी सत्याग्रह सभेची स्थापना केली. कुठे केली बघा, मुंबईत केली. स्वतः गांधी तिचे अध्यक्ष होते व बॉम्बे क्रॉनिकलचे बेंजामिन हर्निमन हे उपाध्यक्ष होते. म्हणजे ही जी सत्याग्रह सभा आपण आत्ता बघितली, ठीक आहे, त्या सत्याग्रह सभेचे अध्यक्ष स्वतः कोण होते? गांधीजी होते. आणि उपाध्यक्ष कोण होते? बॉम्बे क्रॉनिकलचे बेंजामिन हर्निमन. आता ह्या गोष्टी खूप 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 महत्त्वाच्या आहेत, तुम्ही नीट लक्ष द्या आणि लक्षात ठेवा. सत्याग्रह सभेवर एकदा प्रश्न येऊन गेलेला आहे, जर वेगळा प्रश्न विचारायचा झाला तर हा प्रश्न येऊ शकतो. सत्याग्रह सभेचे स्वतः गांधीजी काय होते? अध्यक्ष होते आणि बॉम्बे क्रॉनिकलचे बेंजामिन हर्निमन उपाध्यक्ष होते. कायद्याचे ब्लॅक बिल असे नामकरण हर्निमन यांनी केले. ठीक आहे, होमरूल लीग व पॅन इस्लामिक संघटनेचे सदस्य यात सामील झाले होते. कोणते कोणते? होमरूल लीग आणि पॅन इस्लामिक संघटनेचे सदस्य. निषेध नोंदवण्यासाठी राष्ट्रव्यापी हरताळ किंवा संप, उपवास, प्रार्थना, ठराविक कायद्यांचा भंग या पद्धती स्वीकारल्या. परिस्थितीत आमूलाग्र बदल झाला, कारण सर्वसामान्यांना कृतीची दिशा मिळाली. यापुढे शेतकरी, कारागीर, शहरी गरीब, सामान्य जनतेचा आंदोलनातील सहभाग वाढला. राष्ट्रीय चळवळ सर्वसामान्यांची झाली. ठीक आहे. पुढे बघा, रोलेट ॲक्ट विरुद्ध सत्याग्रहाची तारीख 6 एप्रिल 1919 ठरली होती. कोणती? 6 एप्रिल 1919 ही रोलेट ॲक्ट विरुद्ध सत्याग्रहाची तारीख ठरली होती. पण त्याआधीच देशभर परिस्थिती स्फोटक बनली होती. दिल्ली, अहमदाबाद, कलकत्ता, मुंबई येथे सरकारविरोधी हिंसक आंदोलने झाली. पंजाबात परिस्थिती गंभीर होती. दिल्लीत 30 मार्च 1919 रोजी, महत्त्वाचं आहे बघा, दिल्लीत 30 मार्च 1919 रोजी स्वामी श्रद्धानंद व हकीम अजमल खान यांनी सत्याग्रहाचे नेतृत्व केले. दिल्लीमध्ये कोणी नेतृत्व केले? स्वामी श्रद्धानंद व हकीम अजमल खान यांनी सत्याग्रहाचे नेतृत्व केले. स्वामी श्रद्धानंद यांना मुस्लिम मशिदीतून व्याख्याने देण्यासाठी निमंत्रित करण्यात आले. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. दिल्लीमध्ये 30 मार्च 1919 स्वामी श्रद्धानंद व हकीम अजमल खान यांनी सत्याग्रहाचं नेतृत्व केलं आणि मुस्लिम मशिदीतून स्वामी श्रद्धानंद यांना व्याख्याने देण्यासाठी निमंत्रित केलं. मुंबई येथे सरोजिनी नायडू व गांधीजी यांनी सत्याग्रहाचे नेतृत्व केले. दिल्ली व अमृतसरच्या नेत्यांच्या निमंत्रणावरून गांधीजी दिल्लीकडे जात असताना त्यांना मथुरेजवळ अटक करण्यात आली व मुंबई येथे त्यांना तुरुंगात डांबण्यात आले. गांधीजींच्या अटकेचा निषेध म्हणून सभा, मिरवणुका, सरकारी कार्यालयांना आगी लावणे असे प्रकार जनतेने केले. ठीक आहे, राहतील ह्या गोष्टी सगळ्या लक्षात. हां, आता हे जे होतं महत्त्वाचं, ह्या गोष्टी माझ्या सांगून झालेल्या आहेत. आता आपण पुढे बघूया. बरं, अजून एक गोष्ट बघून घ्या. गांधीजींनी सत्याग्रहाच्या माध्यमातून रोलेट कायद्याला विरोध करण्याचे निश्चित करून सत्याग्रहाचे संघटन करण्यासाठी तीन प्रकारच्या राजकीय यंत्रणांचा वापर केला. तर तीन प्रकारच्या राजकीय यंत्रणा कोणत्या? सत्याग्रह सभा एक, जी त्यांनी स्थापन केली, नंतर होम रूल लीग आणि अखिल भारतीय मुस्लिम गट. ठीक आहे, या गोष्टी अशा तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण थोडी माहिती कशातली बघणार आहोत, तर आदरणीय अनिल कठारे सरांच्या पुस्तकात जी थोडी माहिती दिलेली आहे आपण ती पण बघून घेऊ, जेणेकरून काय होईल, आपलं सगळ्या याच्यातून बघून होऊन जाईल. ठीक आहे, म्हणजे मग आपल्याला सर्वांगीण आपला सगळ्या दृष्टीने अभ्यास होऊन जाईल. बघा, अन्यायी रोलेट ॲक्ट विरुद्ध सत्याग्रह. पहिल्या महायुद्धाच्या काळात लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सनदशीर मार्गाने होमरूल चळवळ सुरू करून सरकारवर दबाव आणला होता. तर क्रांतिकारकांनी सशस्त्र क्रांती करून इंग्रज लोकात दहशत निर्माण करण्यास सुरुवात केली होती. महायुद्धाच्या आणीबाणीच्या काळात गुप्त क्रांतिकारी कार्याला आळा घालण्यासाठी सरकारने भारत सुरक्षा कायदा, बघा हे सगळं महत्त्वाचं आहे, आधी ऐकून घ्या, मग महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या लक्षात ठेवायच्या हे मी तुम्हाला सांगत जाईल. तर आळा घालण्यासाठी सरकारने काय केलं? भारत सुरक्षा कायदा, इंडियन डिफेन्स ॲक्ट मंजूर केला होता. हा कायदा महायुद्ध संपताच रद्द करण्यात येणार होता. पहिले महायुद्ध इसवी सन 1918मध्ये समाप्त झाले असले तरी भारतातील ब्रिटिशांविरुद्ध क्रांतिकारी कारवाया संपण्याऐवजी वाढतच गेल्या. त्यामुळे भारतातील गुप्त क्रांतिकारी कारवाया, लोकांच्या राजद्रोही कारवाया तसेच राष्ट्रीय आंदोलन दडपून टाकण्यासाठी भारत सुरक्षा कायद्याची मुदत वाढविण्याची किंवा त्या कायद्यासारखाच नवीन कायदा निर्माण करण्यासाठी सरकारला आवश्यकता वाटली. रशियन क्रांतिकारकांपासून प्रेरणा घेऊन, हे पण लक्षात ठेवा, रशियन क्रांतिकारकांपासून प्रेरणा घेऊन भारतीय क्रांतिकारक साम्राज्याविरुद्ध क्रांती करतील अशी भीती सरकारला वाटत होती. या सर्व कारवायांना आळा घालण्यासाठी सरकारने 10 डिसेंबर 1918 रोजी, ठीक आहे, 10 डिसेंबर 1918 रोजी सिडने रोलेट या न्यायाधीशाच्या, कोण होते ते, न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. या समितीने एप्रिल 1918मध्ये आपला अहवाल सादर केला. ठीक आहे, या अहवालातील शिफारसीनुसार फेब्रुवारी 1919मध्ये केंद्रीय विधिमंडळापुढे 2 विधेयके मांडली. बघा, या विधेयकांना रोलेट विधेयक म्हणून ओळखले जाते. या विधेयकानुसार कोणत्याही राजद्रोहीवरील खटला चालविण्यासाठी 3 न्यायाधीशांचे एक खास न्यायपीठ स्थापन करण्यात येणार होते. भारतातील राष्ट्रीय चळवळ दडपण्यासाठी या विधेयकाचा उपयोग होणार होता. कोणत्याही व्यक्तीस संशयावरून अटक करण्यात येणार होती. या विधेयकानुसार कोणत्याही गुन्हेगाराला अपील करता येणार नव्हते. कोणत्याही स्थळांची सरकार या विधेयकानुसार केव्हाही झडती घेऊ शकत होते. वरील 2 विधेयके व्यक्तिस्वातंत्र्याची पायमल्ली करणारी असल्यामुळे त्यास भारतीय लोकांनी विरोध केला. देशातील राजद्रोही कारवाया नष्ट करून शांतता व सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी या विधेयकाची आवश्यकता असल्याचे सरकारने म्हटले. तर राजद्रोही कारवाया थंडावल्यामुळे या विधेयकाची गरज नाही असे भारतीय नेत्यांचे म्हणणे होते. मवाळांनी सुद्धा या विधेयकावर टीका केली. रौलेट विधेयक स्वातंत्र्य व न्यायतत्वाच्या विरोधी आणि व्यक्तिस्वातंत्र्याची पायमल्ली करणारे असल्यामुळे मंजूर केल्यास सत्याग्रहाला सुरुवात केली जाईल, अशा कडक शब्दात महात्मा गांधींनी सरकारला 29 फेब्रुवारी 1919 रोजी इशारा दिला. सरकारने जनतेच्या विरोधाला न जुमानता 18 मार्च 1900, आता हे महत्त्वाचं आहे, 18 मार्च 1919 रोजी Anarchical and Revolutionary Crime Act केंद्रीय मंत्रिमंडळाने पास केला. बघा, Anarchical and Revolutionary Crime Act केंद्रीय मंत्रिमंडळाने पास केला. हा कायदा पास झाल्यानंतर महात्मा गांधींनी गव्हर्नर जनरल चेम्सफोर्ड यांना 24 लोकांच्या सह्यांचे एक निवेदन सादर करून या अन्याय कायद्याविरुद्ध सत्याग्रह करणार असल्याचे कळविले. त्यानुसार 30 मार्च 1900, बघा महत्त्वाचं आहे, 30 मार्च 1919 हा दिवस निषेध दिन म्हणून पाळण्याचे ठरवले. कोणता दिवस? 30 मार्च, 30 मार्च 1919 हा दिवस निषेध दिन म्हणून पाळण्याचे ठरवले. उपोषणे, प्रार्थना सभा आणि हरताळ पाळण्याचे निश्चित केले गेले. महात्मा गांधीजींनी निषेध करण्याचे आवाहन केले. काही ठिकाणी उशिरा पोहोचल्यामुळे 6 एप्रिल 1919 या दिवशी त्या ठिकाणी सत्याग्रह केला. बघा, काही ठिकाणी उशिरा पोहोचल्यामुळे 6 एप्रिल 1919 या दिवशी त्या ठिकाणी सत्याग्रह केला. दिल्ली येथे 30 मार्च 1919 रोजी स्वामी श्रद्धानंद व हकीम अजमल खान यांच्या नेतृत्वाखाली शांतता मार्गाने एक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चावर पोलिसांनी गोळीबार केला, त्यामध्ये 5 व्यक्ती मरण पावल्या. पंजाब या ठिकाणी डॉक्टर सत्यपाल यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा निघाला. या मोर्चावरही पोलिसांनी अश्रुधूर, लाठीहल्ला व गोळीबार केला. स्वामी श्रद्धानंद व डॉक्टर सत्यपाल यांच्या निमंत्रणामुळे गांधी दिल्लीकडे निघाले असताना 7 एप्रिल 1919 रोजी मथुरेजवळील पालवाल स्टेशनवर रेल्वेतून सक्तीने खाली उतरून त्यांना मुंबईला परत पाठवले. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण जी दोन प्रश्न तर पाहिली, पण ती किती महत्त्वाची होती आणि त्याच्यावर किती महत्त्वाच्या गोष्टी आपण इतर माध्यमातून बघितलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ आपला इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.